जय शिवराय सर्वांना. आज आपण चाललोय एका मुंबईच्या जवळील असणारा पालघर जिल्ह्यामधील भवानगड या किल्ल्यावर. त्यापूर्वी भटकंती सुशांत या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. चला तर मग आज एक नवीन किल्ला भटकूया, भवानगड किल्ला. तर आम्ही निघालेलो सेंट्रल लाईनमधील डोंबिवली ते भोईसर सकाळी 5:45ची ट्रेन पकडली होती व ही ट्रेन सफाळे स्टेशनला 7:45पर्यंत पोहोचवते. पश्चिम लाईनमधून येताना दादरवरून ही ट्रेन पकडायची आहे सफाळेसाठी. सफाळे स्थानकात उतरल्याबरोबर पश्चिमेला 5 मिनिटाच्या अंतरावर जर एक बस डेपो तुम्हाला मिळेल. बस डेपोकडे आल्यानंतर सकाळी 8 वाजता दांडा खाडीसाठी तिथून बस निघते, जी तिथली गव्हर्नमेंट बस आहे. ऑटोरिक्षाही तिथून शेअरिंगमधून गेल्या जातात. बस तुम्हाला भवानगड किल्ला या बस स्टॉप याजवळ उतरवेल. बस स्टॉपवर उतरल्यानंतर भवानगड किल्ला फक्त 2 मिनिटांच्या अंतरावरच लेफ्ट साईडला आहे. त्यानंतर भवानगडचा गेट तुम्हाला दिसेल, तिथून आत जायचे, जे 2 मिनिटाच्या अंतरावरच भवानगड किल्ल्याचा एंट्रन्स गेट दिसेल. वसईच्या मोहिमेदरम्यान पोर्तुगीजांवर वचक बसवण्यासाठी मराठ्यांनी किल्ल्याची या निर्मिती केली आहे. याचा इतिहास थोडक्यात सांगायचा झाला तर 1526 साली पोर्तुगीजांनी वसई किल्ल्याची उभारणी केली होती. त्याचबरोबर या भागावर वर्चस्व ठेवण्यासाठी शिरगाव, माहीम, केळवे या परिसरात किल्ल्यांची एक साखळीच तयार करण्यात आली होती. पोर्तुगीजांनी स्थानिक जनतेवर धर्मांतरासाठी अत्याचार करत होते. या जुलम्यांच्या तक्रारी पेशव्यांच्या दरबारात आल्या. तेव्हा 1737मध्ये नरवीर चिमाजी अप्पांच्या नेतृत्वाखाली वसई मोहिमेदरम्यान ऐन पावसाळ्याच्या 2000 मजुरांकडून भवानगडाची उभारणी करण्यात आली. दांडाखाडीच्या रक्षणासाठी हा किल्ला बांधण्यात आला होता. वसई मोहिमेत या किल्ल्याने महत्त्वाची भूमिका बजावली होती. भवानगडाच्या गेटमधून आतमध्ये गेल्यावर एक भवानगडेश्वराची मंदिर आहे, जे दरवर्षी शिवरात्रीला या गडावर शिवरात्रीला यात्रा भरते. भवानगड तसं पाहायला गेल्यावर भवानगड हा छोट्याशा टेकडीवर उभा आहे आणि त्याच्या पायथ्यापासून 10 मिनिटांच्या अंतरावरच एक माचीवर प्रवेश करतो आणि माचीचे तटबंदी हे मोठे मोठे दगड एकमेकांवर रचून बनवलेले आहे. किल्ल्याची उभारणी युद्धपातळीवर केली असल्यामुळे चुन्याचा वापर न करता या गडाच्या माची बनवण्यात आली आहे. आता आपण आलो आहे गडाच्या बालेकिल्ल्याजवळ. तर इथे याची पद्धत जी आहे ती गोमुखी पद्धतीप्रमाणे आहे आणि ह्याची एका साईडची बाजू ढासळलेली आहे.
इथे ना आणि साफसफाई, थोडी साफसफाई करून दे, साफसफाई करून दे.
याचा प्रवेशद्वार जो आहे जो चुन्याचा वापर करून बनवण्यात आला आहे, त्यामुळे याची अजूनही सुस्थिती चांगली आहे.
हे पूजा इकडे करायची बोला.
प्रवेशद्वारातून आतमध्ये जाताना तुम्हाला छोट्या छोट्या पहारेकऱ्यांसाठी देवड्या दिसतील. ते खूप सारे असे देवड्या आहेत ज्या पहारेकऱ्यांसाठी बनवण्यात आले आहेत. तुम्ही बघत असाल गडाचा जी माची आहे ती एकावर एक दगड रचून विदाऊट चुन्याचा वापर करता हा किल्ला बांधण्यात आला आहे. त्यामुळे
ते कुठे काय अजून किल्ल्याला कुठे काय अजून इकडे काय?
या किल्ल्याची अवस्था अशी या प्रकारे आहे. तुम्ही माझ्या उजव्या बाजूला बघत असाल तर पाण्याची टाकी आहे जी गावकऱ्यांनी बांधून त्यात पाण्याचा साठा करून ठेवलेला आहे.
विवेक फोटो त्यांनाच काढायला सांग पोरांना आपापल्या एरियातला.
पाण्याची टाकी.
वरून बघितल्यानंतर तुम्हाला दिसेल गडाचा प्रवेशद्वार हा गोमुखी पद्धतीचा आहे, जो चुन्याचा वापर करून हा किल्ल्याचे बांधकाम करण्यात आलं आहे. वडाच्या झाडांमुळे, वडाच्या मुळांमुळे या किल्ल्याला खूप प्रकारे त्याच्या मुळांनी बांधून ठेवलं आहे. त्यामुळे या गडाची अवस्था खूप बिकट झालेली आहे. आता किल्ल्याचा हा बालेकिल्ला जो चालू होतो, आपण याची तटबंदी पूर्ण ढासळलेली आहे.
हे बालेकिल्ल्याचे अवशेष.
तटबंदीच्या एका साईडने उत्तर आणि पूर्व साईडने आपण एक भ्रमंती करू शकतो. एवढीच फक्त जागा तिथे राहिलेली आहे.
संपूर्ण तटबंदी आहे.
बाकी सर्व पूर्ण बुरुज आणि तटबंदी पूर्ण ढासळलेली दिसेल.
बाकी सर्व तटबंदी आहे आणि तीन चार वाड्यांचे अवशेष.
नमस्कार, जय शिवराय. आपण आज आलो आहे भगवानगड या किल्ल्यावर. या किल्ल्याचा इतिहास आपल्याला हे सांगतो की पोर्तुगीजांकडून होणाऱ्या आपल्या आक्रमणांवर व आपल्या मराठ्यांना होणारा त्रास ही बातमी पुण्याच्या आपल्या बाजीराव पेशवे यांच्या मठात गेल्यामुळे तिकडनं चिमाजी आप्पा यांनी आपल्या मावळ्यांना 2000 मावळ्यांना घेऊन या किल्ल्याची बांधणी केली.
तर आजच्या भवानगड या मोहिमेचे नियोजन मावळे आम्ही स्वराज्याचे संघ रजिस्टर मुंबई विभाग या विभागातून गडकिल्ले संवर्धन ही संस्था काम करते. या मुंबई विभागाने याचे नियोजन केले होते. आज पूर्ण दिवसभर या भवानगडा किल्ल्याची संवर्धन होणार आहे, साफसफाई होणार आहे. जेवढी पाळंमुळं असतील किंवा साफसफाई का पालापाचोला कचरा असेल तो साफ करण्यात आज येणार आहे. तुम्हालाही गडकिल्ल्यांची सेवा करायची असेल आणि अशा संस्थेत ॲड व्हायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नाव आणि नंबर देईन, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही या मोहिमेत सहभागी होऊ शकता व गडकिल्ले भटकंती करू शकता व साफसफाई करून सहकार्य करू शकता. धन्यवाद.